Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, कठीण काळात नेहमी स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण आम्ही अजून जिंकलेलो नाही. जेव्हा सगळं संपून गेलं असं आपल्याला वाटतं, खरं तर तीच वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. सर्वात मोठं यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते, त्यामुळे आशा कधीच सोडू नका. मित्रांनो, आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे, आणि हराल तर असे हरा की जणू जिंकून कंटाळा आल्यामुळेच गंमत म्हणून हारलो आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजून जा की तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. आम्ही पण आता विचार केला आहे की आता आपल्यालाही बदलायला हवं. वेळ आल्यावर आमचाही अंदाज तुम्हाला दाखवायला हवा. मित्रांनो, जिंदगी मोका पण देते, त्याचबरोबर धोकाही देते. आपल्या कर्माचे फळ आपल्याला मिळतच असते. आयुष्यातील प्रत्येक संधीचा फायदा उचला, कोणाच्या मजबुरीचा नको. आयुष्यात एक वेळ अशी येते जिथे ना आपल्याला कशाचा फरक पडतो ना कशाची गरज भासते. मित्रांनो, कधी कधी माणसाला ती नाती देखील थकवतात ज्या नात्यांमध्ये त्याला समाधान मिळत असते. ज्यांना तुम्ही शांत असण्याचा काहीच फरक पडत नाही त्यांना तुम्हाला मरण जरी आले ना तरी काहीच फरक पडू शकणार नाही. मित्रांनो, खरं बोलायचं झालं तर आपलं नशीब खराब नसतं, तर आपण चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवून बसलेले असतो. मित्रांनो, संबंध तात्पुरते ठेवायचे असतील तर गोड बोला, पण शेवटपर्यंत ठेवायचे असतील तर स्पष्ट बोला. आरोग्य सर्वात मोठी भेट आहे, सर्वात मोठं समाधान पैसा आहे आणि विश्वास सर्वोत्तम संबंध आहे. काही लोकांना त्यांचे वय नाही तर त्यांच्यावर असलेल्या जबाबदाऱ्याच मोठं व्हायला शिकवत असतात. मेहनत करण्याच्या वयात जर तुम्ही आराम करत असाल तर आराम करण्याच्या वयात नक्कीच तुम्हाला मेहनत करावी लागेल. जीवनात कोणीतरी एक साथीदार खूप चांगला आणि खरा असला पाहिजे, जो आपण चुकीचे वागल्यावर देखील आपल्याला समजावून सांगू शकेल आणि आपण बरोबर असताना देखील आपल्यासोबत तो बरोबर असेल. मित्रांनो, आम्हाला कोणी व्यवस्थित ओळखू शकले नाही. कोणी आंधळे होते तर कोणी अंधारात होते. जेव्हा तुमचं असणं आणि नसणं हे दोन्ही पण समानच असेल तेव्हा तिकडे जाऊनही काहीच फायदा होत नाही. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की कोणती लोक आपल्याला धोका देतात?
ज्यांना आपण आपल्या आयुष्यात खूपच महत्त्व देतो. कोणाची कदर करायचीच असेल तर जिवंतपणीच करा, कारण आपल्या मृत्यूनंतर देखील आपला नकार करणारे आपल्या मैतीवर रडायला लागतात. आपला रस्ता सरळ असेल तर संपूर्ण जगाकडून तुम्हाला प्रेम मिळतच राहील. मित्रांनो, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत नातेसंबंध आहेत, तोपर्यंत भांडणे असतील आणि दुखापतही होईल. पण तुम्ही स्वतःला सावरा आणि परमेश्वरावर विश्वास ठेवून आयुष्य आनंदाने जगा. तुटलेली नातीही जिवंत होऊ शकतात, फक्त समजूतदारपणा हवा. तुमचा खरा मित्र आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुमची साथ कधीही सोडणार नाही. भावनिक लोक या काटेरी जगात पाण्याच्या फुग्यांप्रमाणे असतात आणि हुशार लोक त्यांना नेहमी फोडतात. तुम्ही कितीही मिठी मारा, तुमच्या माणसांची कितीही काळजी घ्या, ते लोक कधीही सुधारू शकत नाहीत, कारण विश्वासघात हा त्यांच्या स्वभावात आहे. मित्रांनो, जर तुमच्यासोबत चुकीचा वागणारा दुःखी नसेल तर मग तुम्ही का दुःखी आहात? तुम्ही कितीही शहाण्यांबरोबर बसा, पण अनुभव हा मूर्ख असल्यानेच येतो. या इच्छा खूप अविश्वासू असतात, काम होताच त्या बदलून जातात. लोकांसाठी तुम्ही तिथपर्यंत चांगले असाल जिथपर्यंत त्यांचा फायदा आहे. ज्या व्यक्तीसाठी पैसा सगळं काही असू शकतो, तर लक्षात ठेवा की तो व्यक्ती कुणाचाही असू शकत नाही. मित्रांनो, हे मतलबी जग आहे. प्रत्येकाचा इथे काही ना काही स्वार्थ आहे. अनेकदा गोड बोलणारे तुमचा आदर करत नसतात, तर तुमची फसवणूक करत असतात. हे जिंदगी, तू आमच्यासोबत खूप खेळत आहेस, पण आम्ही पण इराद्याने पक्के आहोत. हसणं कधीही सोडणार नाही. मित्रांनो, इतरांकडून आनंदाची अपेक्षा करणे सोडून द्या, म्हणजेच आपोआपच शांती मिळेल. बाहेरच्या गोष्टींनी मनशांती कधीच मिळू शकत नाही. जर तुमच्या अंतरात्म्यात शांती नसेल तर तुम्ही काहीही गाठू शकत नाही. मित्रांनो, सगळ्यांचे लक्ष आई-वडिलांच्या संपत्तीकडे असते, ही काही मोठी गोष्ट नाही. पालकांच्या सेवेकडे अधिक लक्ष असेल तर तेव्हाच ही गोष्ट मोठी मानली जाईल. कोणी चांगला इंजिनियर सापडला तर नक्कीच मला सांगा, कारण माणसांना माणसांशी जोडण्याचा रूळ इथे तयार करायचा आहे.
जेवढा आम्ही स्वतःला बदलू शकत होतो तितका आम्ही स्वतःला बदलला आहे. तरीही जर आता कोणाला काही तक्रार असेल तर तुम्ही स्वतःलाच बदला किंवा मग तुमचा मार्गच बदला. काही लोक या कारणासाठी जगत आहेत कारण त्यांना मरण येत नाही. पण मित्रांनो, असा विचार करू नका, कारण परमेश्वर सदैव तुमच्या सोबत आहे. अनेकदा आपण त्या लोकांच्या हातून आपले विनोद घडवून आणतो ज्यांना आपण आपल्या कमकुवत क्षणी आपले सर्व सत्य सांगतो. मित्रांनो, पूर्वी मोठ्यांचा आदर केला जात असे, पण आता उत्पन्नात कोण मोठा त्याचाच आदर केला जातो. काही लोकांमध्ये गप्प बसण्याची सवय आहे, पण आमच्यामध्ये स्पष्ट बोलण्याची सवय आहे. माणसाने पण अशी काहीतरी हुशारी नक्कीच केली आहे की आज माणसंच माणसांशी बोलायला घाबरत आहेत. मनातील विचार सुंदर असेल तर संपूर्ण संसार सुंदर वाटतो. रात्र जळत राहिली फक्त त्यांच्याच आठवणीत. समजलं नाही की दुःख प्रेम करून होतं की आठवण काढून होतं. माझ्यासारखं कोणीच नसताना मी दुसऱ्यासारखं का बनू? एक वेगळी ओळख मला बनवण्याची सवय आहे, कारण संकटातही मला हसण्याची सवय आहे, कारण माझे समर्थ नेहमीच माझ्या सोबत आहेत. मित्रांनो, योग्य गोष्टी वाचण्याची सवय असेल तर योग्य गोष्टी करण्याची सवय आपोआपच आपल्याला लागते. कुणाच्या तरी आतमध्ये प्रेम जिवंत करून त्याला सोडून देणं म्हणजेच एखाद्याला जिवंत मारण्यासारखं आहे आणि अशा व्यक्तीला परमेश्वर कधीच माफ करत नाही. खूप कमालीची गोष्ट आहे. पैसा माणसाला वर घेऊन जाऊ शकतो, पण तोच माणूस त्या पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. मित्रांनो, खूप जास्त नाती तुटण्याचं कारण फक्त एकच आहे, कारण लोक तुटणं पसंत करतात पण चुकणं पसंत करत नाहीत. ती लोक कधीच कोणाचे नसतात जी कपड्यांसारखी मित्र आणि नाती बदलत असतात. जखम तीच असते जी लपवली जाते आणि जे दाखवली जाते त्यांना तमाशा म्हणतात. फक्त शूद्र लोकच ही मनाने चांगली असतात, ज्यांना स्वतःशिवाय कोणाचाही अर्थ नसतो. माणूस घर बदलतो, माणूस दार बदलतो, तो संबंध बदलतो, तो मित्र बदलतो. पण तुम्हाला माहीत आहे का की इतकं सगळं करून तो दुःखी का असतो? कारण तो स्वतःलाच बदलत नाही. मित्रांनो, आशीर्वाद त्यांच्याकडूनच घ्यायचे असतात जे तुम्हाला मनापासून आशीर्वाद देत असतात आणि नातं त्यांच्याबरोबरच निभवण्याचा प्रयत्न करा ज्यांना तुमची किंमत आहे. समर्थ म्हणतात त्यांच्या समोरच रडा ज्यांना तुमचे अश्रू पडण्याचे दुःख होत असेल. मित्रांनो, स्वप्न खूप विचित्र असतात. उघड्या डोळ्यांनी बघितली तर अनेकदा पूर्ण होत नाहीत आणि बंद डोळ्यांनी पाहिली तर ते तुटून जातात. जर कोणासोबत राहायचे असेल तर आनंदाने राहा, कोणाच्या मजबुरीने नाही. एकेकाळी तुमच्यासाठी आम्ही खूप रडलो होतो, पण आता जर ते आठवले ना तर मला हसायला येते. मी माझे परीक्षण स्वतःच केलं आहे. जेव्हा मी कोणाला आपले मानते तेव्हा ते खरं तर कधीच माझे नसतात. आता फक्त समर्थच माझे आहेत. माझ्या डोळ्यात पाहत एक व्यक्ती म्हणाला की तुझे मन सांगते की तुलाही एकेकाळी हसण्याचा छंद होता. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं स्मित हास्य आहे, परिस्थिती कशीही असू द्यात. कारण जेव्हा तुमच्या चेहऱ्यावर एक गोड हसू येईल तेव्हा तुम्ही कोणत्याही परिस्थितीचा सामना अगदी सहजपणे करू शकता. हा विनाशाचा काळ आहे. लोकांकडून शांतीची अपेक्षा करणे थांबवा. आपली खोटी वृत्ती देखील एक जिंदगीच आहे. ती आपल्याला लवकर मोठं करते आणि अक्कल खूप उशिरा देते. स्मशाना, तू खूपच चांगला आहेस. इथे श्रीमंत किंवा गरीब प्रत्येकाचाच पलंग सारखा आहे. आम्ही जगलो असतो तर तुमच्यावर कधीच मरत बसलो नसतो. पहिलं जेव्हा कोणी दुर्लक्ष करायचं तेव्हा वाईट वाटायचं, पण आता जेव्हा कोणी दुर्लक्ष करतात तेव्हा असं वाटतं की बरं झालं आपण यातून वाचलो. मित्रांनो, आपण जितकं शांत बसू तितकीच लोक आपल्याला जास्त त्रास देतात. म्हणून शांत बसू नका, तर बोलायला शिका, प्रश्नाला उत्तर द्यायला शिका. माझा तुमच्यावर विश्वास आहे आणि त्या मृत्यूवर देखील विश्वास आहे. आता बघू माझ्या आयुष्यात पहिलं कोण येतं. समर्थ म्हणतात हे स्वार्थी जग आहे. इथे स्वतःच्या स्वार्थासाठी लोक तुमची खोटी तारीफ सुद्धा करतात, हे कधीच विसरू नका. मित्रांनो, आता जमाना अशा मूडवर आला आहे जिथे तुमचं चांगलं होत असेल तिथे लोक शांत बसत असतात आणि जेव्हा तुमचं वाईट होत असेल तेव्हा मुके असणारे लोकही त्या ठिकाणी बोलायला लागतात. प्रेमामध्ये दुःख हे प्रत्येकालाच मिळत असते, पण जो फक्त सहन करत जातो तोच नातं निभावत जातो.
जे आपले असून आपले होऊ शकले नाही त्यांचं असणं काय महत्त्वाचं आहे. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वरावर विश्वास ठेवा, तो सगळं काही उत्तम करेल. मी त्या सर्वांचे मनापासून आभार मानते ज्यांनी माझी वाईट वेळ आल्यावर माझी साथ सोडली, कारण त्यांना विश्वास होता की मी वाईट वेळेत एकटीच जिंकू शकते. मित्रांनो, जी लोक तुमची कदर करत नाहीत त्यांच्यासाठी तुम्ही रडत बसता आणि जी लोक तुमची कदर करतात त्यांना मात्र तुम्ही रडवत असता. आमच्या शांत राहण्याला आमचा गर्व समजू नका, कारण आम्ही आयुष्यात असे खूपच ठोकरे खाल्ले आहेत की आता शांत बसायलाच आम्हाला खूप आवडतं. कधी कधी आपण एखाद्यासाठी तितके पण महत्त्वाचे नसतो जितके आपण स्वतःला समजत असतो. मित्रांनो, आज मी खऱ्याला विचारले, तू गप्प का आहेस? तो खिन्नपणे म्हणाला, आता माझं एकटं तरी कोण? इतरांवर विश्वास ठेवताना जरा काळजी घ्या, कारण तुरटी आणि साखर नेहमी सारखे दिसतात. मित्रांनो, जे व्यक्ती आपले घाणेरडे विचार कधीच बदलू शकत नाहीत त्यांचं कधीच काहीच बदलू शकत नाही. आयुष्यात कधीही माणसांचे व्यसनी बनू नका, कारण माणसे खूपच स्वार्थी आहेत. जेव्हा तुम्ही त्यांना आवडता तेव्हा ती लोक तुमची कमजोरी विसरून जातात आणि जेव्हा ती लोक तुमचा रागराग करतात तेव्हा तुमचे चांगले देखील विसरून जातात. कोणीही इतका श्रीमंत नाही जे त्यांचा जुना काळ विकत घेऊ शकेल आणि कोणीही इतकं गरीब नाही की तो उद्या बदलू शकत नाही. मित्रांनो, जेव्हा वेगळं आणि कडवट बोलणं दोन्ही सहन होऊ लागते तेव्हा समजून घ्या की तुम्ही जगायला शिकला आहात. माझ्या हृदयाची संपत्ती कुठे खर्च करावी, कारण इथे सगळेच पैशांनी भरलेल्या पाकिटांना सलाम करतात. मित्रांनो, जे आपल्याला रडवतात तेच बहुतेकदा म्हणतात की तुम्ही हसताना खूप छान दिसता. मला हजारांपैकी फक्त एक व्यक्ती हवी आहे जो माझ्या अनुपस्थितीत देखील माझी वाईट ऐकू शकणार नाही. मित्रांनो, तुमचा सन्मान त्या शब्दांमध्ये नाही की ते शब्द तुम्ही उपस्थित असताना बोलले जातात, तर त्या शब्दांमध्ये आहे जेव्हा तुम्ही उपस्थित नसताना देखील तुमचे चांगले शब्द तुमच्याबद्दल बोलले जातात.
त्यांना आपलं समजून काय फायदा आहे ज्यांच्यामध्ये तुमच्यासाठी आपलेपणाच नसेल. ज्यांना तुम्हाला चुकीचं समजायचं आहे ती लोक तुमच्या शांतपणावर देखील संशय घेतात. जर एखाद्याची शेवटपर्यंत साथ देत असाल तर त्याचा हात पकडा. मित्रांनो, आम्ही आयुष्यात खूप चुका केल्या, पण जिथे आम्हाला चुकीचं ठरवलं गेलं तिथे आम्ही चुकीचे नव्हतो. थोडं वाकून नातं तुटण्यापासून वाचलं तर नतमस्तक होणं चांगलं आहे, कारण गर्व हा प्रत्येकामध्ये असतो, पण जो वागतो ना तोच नात्यांची खरी काळजी घेतो. स्वतःला नेहमी आनंदी ठेवणे ही तुमची सर्वात मोठी जबाबदारी आहे. मित्रांनो, एकटे चालणारे गर्विष्ठ नसतात, परंतु त्यांच्यासाठी एकटंच असणं हे त्यांच्या आयुष्यात चांगले असते. मी लोकांचे अनुसरण करणे आत्ता सोडले आहे, कारण मी जितकं जास्त त्यांचा आदर केला तितकंच त्यांना वाटलं की आम्ही वेडे आहोत. घराची लोकसंख्या वाढवण्यासाठी किंवा नष्ट करण्यासाठी घरातील एकच सदस्य पुरेसा आहे. जेव्हा लढाई आपल्या प्रियजनांशी असते तेव्हा आपल्याला हरणं आवश्यक असते, आणि जेव्हा लढाई स्वतःशीच असते तेव्हा ती लढाई जिंकणं आपल्याला आवश्यक असते. मित्रांनो, जोपर्यंत कोणी तुमची फसवणूक करत नाही तोपर्यंत तुम्हाला जीवन काय आहे हे समजणारच नाही. राग आल्यावर ओरडायला काहीच ताकद लागत नाही, पण राग आल्यावर शांत राहायला खूपच ताकद लागते. फक्त भाग्यवंतांनाच एकत्र वेळ आणि समज मिळत असतो, कारण अनेकांना वेळ कळत नाही आणि समजल्यावर वेळ निघून गेलेला असतो. कोणीतरी बरोबरच म्हणलं आहे की आनंद आला तर जीवनात गोड अशी चव घ्या आणि दुःख आले तर औषध म्हणून घ्या. ती लोक खूपच आश्चर्यकारक आहेत जी सर्व काही गमावून सुद्धा इतरांना नेहमी आनंदी ठेवतात. धूळ काढली तर आरसाही चमकतो. हृदय स्वच्छ करा, मग भेटण्याची सवय लावा. काहींच्या सल्ल्यांवरून नक्कीच आपल्याला मार्ग मिळतो, पण जिंकणं स्वतःच्याच मेहनतीने मिळत असते. मित्रांनो, जे लोक इतरांकडून खूप जास्त अपेक्षा ठेवतात शेवटी त्यांचं मन तुटलं जातं, हे सत्य आहे. जेव्हा वरील परमेश्वर तुमच्याकडून काहीतरी हिरावून घेत असेल तेव्हा त्याने तुम्हाला केलेली ती शिक्षा आहे असं समजून घेऊ नका, कारण पूर्वीपेक्षा काहीतरी चांगलं देण्यासाठी त्याने तुमचे हात मोकळे केले असतील.
जर कोणी डोळे बंद ठेवून तुमच्यावर विश्वास ठेवत असेल तर त्या व्यक्तीचा विश्वासघात करू नका. त्यांना जाणवून देऊ नका की तो आंधळा आहे. जर एखाद्या दुःखी व्यक्तीच्या चेहऱ्यावर हसू येत असेल आणि जर त्याचे कारण तुम्ही असाल तर समजून जा की तुमच्यापेक्षा महत्त्वाची व्यक्ती त्याच्यासाठी या जगात कोणीच नाही. जेव्हा मनुष्याच्या गरजा बदलल्या जातात तेव्हा त्याची आपल्याशी बोलण्याची पद्धतही बदलते. मित्रांनो, एका छोट्या भांडणामुळे आपण आपलं नातं संपवून टाकतो, पण यापेक्षा चांगलं हे आहे की आपण प्रेमाने आपलं भांडण मिटवून टाकू शकतो. कुणाच्याही वाईट वेळेवर हसण्याची चुकी कधीच करू नका, कारण ही वेळ सर्वांचे चेहरे लक्षात ठेवून असते. मित्रांनो, खोटं सुद्धा इतकं विचित्र असतं की स्वतः बोललं तर छान वाटतं आणि दुसऱ्याने बोललं तर लगेच राग येतो. जीवनात एकमेकांसारखे असणे हे आवश्यक नाही, तर एकमेकांसाठी असणंच खूप महत्त्वाचं आहे. चार लोक मला काय म्हणतील या विचारातच आपण आपलं आयुष्य घालवतो आणि शेवटी ती चार लोक हेच बोलून जातात की राम नाम सत्य है. आपले चार नातेवाईक एकाच दिशेने तेव्हाच येतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो. वेळेवर आणि नशिबावर कधीच बढाई मारू नका, कारण सकाळ ही त्यांची पण होत असते ज्यांचे दिवस वाईट असतात. मित्रांनो, दुनिया मतलबी आहे, दुनिया वाईट आहे, असू दे, फक्त तुम्ही स्वतःसाठी चांगले आणि स्वतःसाठी खरे बना, मग परमेश्वर देखील तुमच्याच पाठीशी आहे. परमेश्वर तुमचं कधीच वाईट करणार नाही, म्हणून वाईट वेळ आल्यावर कधीच घाबरू नका, कारण आपली जिंदगी कधीही बदलू शकते. ज्या व्यक्तींचं मन साफ असतं तो व्यक्ती सतत रडत असतो. नातं निभावणाऱ्यांना आणि सोडून जाणाऱ्यांना फक्त एक कारण हवे असते. मित्रांनो, आळसापासून नेहमी सावध राहा. तुम्ही आजचा दिवस त्याला देत आहात आणि तो उद्याचा दिवस तुमच्याकडून चोरत आहे. आयुष्यात सर्व काही हरले तरी सुद्धा चालेल, पण पुन्हा जिंकण्याची आशा मनामध्ये जिवंत ठेवा. प्रयत्नांचा तो बाण, धैर्याचा थरथराट जिवंत ठेवा. शब्द हृदयातून येतात, मनातून फक्त अर्थ निघतात. तुम्ही चालण्याचे धाडस करा. अनेक दिशा आहेत, काट्यांची काळजी करू नका, कारण तुमच्या पाठीशी समर्थ आहेत.
मित्रांनो, स्मशानभूमी अशाच लोकांच्या राखेने भरलेली आहे ज्यांना वाटलं होतं की त्यांच्याशिवाय दुनिया चालू शकत नाही. माणसाची माणुसकी ठरवते त्यांना दर्जा द्यायचा की नाही. माणूस तेव्हाच जास्त विचार करतो जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि इतरांसाठी जास्त हरलेला असतो. खूप आपलेपणा दाखवणारे लोक एक दिवस आपल्याला दाखवून देतात की आपण परके आहोत. प्रेम आणि मरण या दोन गोष्टींमध्ये एकच समान आहे. ना ते वय बघते, ना ते जागा बघते, ना ते वेळ बघते. एका खोट्या व्यक्तीची एकच शिक्षा असते, जेव्हा तो खरं बोलतो तेव्हा त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. वाईट प्रत्येकाला वाटत असते, पण काही लोकांना दुःख कसं लपवायचं हे माहीत असते. वाईट याचं वाटत नाही की वेळेने साथ दिली नाही, तर जास्त दुःख याच गोष्टींचं होतं की ज्यांच्यावर खूप जास्त विश्वास ठेवला होता त्यांनीच वेळेवर साथ सोडून दिली. मित्रांनो, एका वर्षात पन्नास मित्र बनवणं खूप सोपी गोष्ट आहे, पण तीच मैत्री कायम टिकून ठेवणं खूप कठीण गोष्ट आहे. आता आम्हाला देखील चष्म्याची गरज भासू लागली आहे, कारण लोकांचे धोके लगेचच दिसून येत नाहीत. पण चिंता करू नका, कारण माझ्यासोबत माझा परमेश्वर आहे. आपण आपल्या स्वतःवर विश्वास ठेवला तर ती ताकद बनेल आणि दुसऱ्यांवर ठेवला तर ती आपली कमजोरी बनेल. मित्रांनो, जेव्हा आपल्याला वेळ साथ देते तेव्हा आपण कोणतीही लढाई जिंकू शकतो. शेवटी ती लोकच मला शिकवून गेली की कुणावर जास्त प्रेम करणं देखील खूप धोक्याचं ठरू शकते. आयुष्यात सुखदुःखाच्या चढावात देखील जी लोक तुमची साथ सोडत नाही त्या व्यक्तींची नेहमीच कदर करा. मित्रांनो, कौतुक करणारे नक्कीच तुम्हाला ओळखत असतील, पण तुमची काळजी घेणाऱ्यांना तुम्हाला स्वतःला शोधावं लागेल. आमचे कडवे बोल लोकांना खूप जास्त त्रासदायक वाटतात, पण आमचं शुद्ध मन इथे कोणालाही दिसत नाही. जबरदस्ती कुणाचं आयुष्य बनण्यापेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही स्वतःमध्ये आनंदी राहा आणि त्यांच्या आयुष्यातून वेगळे व्हा. कुणावरही जास्त नाराज होऊ नका. जिथे तुमची कुणाला कदरच नाही तिथे नातं टिकवणं धोक्याचं आहे. इतकंही शांत बसू नका की तुमचा शांतपणा तुमचा मूर्खपणा बनेल. जय जय रघुवीर समर्थ.